नमस्कार, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्य कार्यकारिणीचा काय दिवस काम केलं मी. माझा पोरगा आता सदस्य आहे आणि माझा पोरगा जिल्हा अध्यक्ष आहे.
आता सदस्य आहे.
या संदर्भात मी आज राजशेट्टीचे आम्ही कार्यकर्ते आहे आणि जे आता नाईक नरे साहेब जे बोलले त्यात कुठल्याही गोष्टीचं काय कुठलीच गोष्ट चुकीची नाही. आज एवढं कारखाना हे कोट्यानं पैसे देऊशी ना टोळ्या हजर राहत नाही, त्या पैसे बुडवते ते. आणि माझं स्वतः सुद्धा पैसे आज 5 वर्ष झालं आम्ही कायदा करून शिरा कोर्टात घातलं. या कोर्ट त्यांना वॉरंट काढतंय, समज काढतंय, पण वॉरंट काढल्यानंतर त्या ठिकाणी ज्या त्या जिल्ह्यात ज्या त्या तकडची ती किंवा अधिकारी आहे ती मॅनेज होते त्यांना आणि ती कोर्टापुढे हजर करतच नाही ती. तर कोर्टाने एकदा, दोनदा, तीनदा त्यांना माफी देऊ सुद्धा त्यांना दंडात टाकून सुद्धा ती हजर राहत नाही. ती दंड येऊन भरून जाते ती. तर ईडीमध्ये कायदा व्हायला पाहिजे की त्याच्या इस्टेटचा लिलाव व्हायला पाहिजे आणि ते इस्टेट लिलाव करून त्याचे कोर्टात ती वसूल करून जे जे पैसे आहेत ते व्याज दराने बँके याच्याप्रमाणे पैसे ते रिटर्न करायला पाहिजे शासनानं. आणि शासनानं, गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, न्यायाधीश कोण आहे ते न्यायाधीश तर समजा हे बाजू मांडल्या पाहिजे. आणि ह्या गोरगरिबाचं एवढे मोठी नुकसानची होती. आज लोक आत्महत्या लोक तयार झाले या. आज हे प्रपंच आहे, गाडा आहे, वाईट आहे प्रपंच चालवायचा, तळतळाट आहे मोठा. तर ह्याची सुद्धा मोठी दखल घेतली पाहिजे. ही तळतळाट तुम्हाला आहे, कोर्टाला तळतळाट आहे, मुख्यमंत्र्याला तळतळाट आहे, गृहमंत्र्याला तळतळाट, ही पोटतिडकी आहे, ही तळतळाट लागतो. तर ह्याचा ताबडतोब न्याय घेतला पाहिजे, कोर्टाने दखल घेतली पाहिजे, कोर्टाने त्याच्यावर त्या जमिनीवर त्याच्या इस्टेटीवर लिलाव टाकून ते पैसे वसूल द्या की याचा प्रमाण दिलं पाहिजे. एवढं बोल माझं.
शांतीलाल नाईक नरे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्यकारिणी सदस्य. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टीच्या नेतृत्वाखाली अनेक दिवसापासून ऊस दरासाठी संघर्ष करतो आहे. कोल्हापूर सांगली विभागामध्ये राजू शेट्टीच्या नेतृत्वाखाली ऊस वाहतूक संघटना स्थापन केली, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस वाहतूक संघटनेत ठोस असा कार्यकर्ता नसल्यामुळं त्याचा विकास हा सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला नाही किंवा असं भरभराट झाली नाही किंवा कोण माणूस न मिळाल्यामुळं न्याय मिळाला नाही. तर सावकारग्रस्त शेतकरी समिती जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आज माझी सुद्धा 20-25 लाखाची फसवणूक झाली म्हणून येत्या 30 तारखेला सोलापूर SP कार्यालयापुढं आमरण असं अन्नत्याग आंदोलन निवेदन देऊन आम्ही चालू करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत ते आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारण 40-43 कारखाना आहेत. एका एका कारखान्याचं 100-100 वाहनं, 50-50 वाहनं येत नाही. ती एकूण आकडा बघितला तर ही प्रतिवर्षी 40 कोटीच्या वर जातो आणि आपण सोलापूर जिल्हा 40 कोटीपेक्षा जास्त रकमेला प्रतिवर्षी नुकसान होत आहे. आणि पोलीस स्टेशन दखल घेऊन गेले तर अगदी गोड बोलून त्या वाहन मालकाला परत लावते ती आणि त्यांचा गुन्हा दाखल करून घेत नाही. आणि गुन्हा दाखल झाला नसल्यामुळं मग प्रत्येक वाहन मालकाला असा प्रश्न पडलाय की आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? पोलिस जर दखल घेत नसेल तर न्याय मागायचा कुणाकडे? असा सोलापूर जिल्ह्यात वाहन मालकाला प्रश्न पडला. आणि त्या निमित्तानं असं झालं, तिथं दोन अडचणी आल्या. ज्यावेळेला टोळी येत नाही त्यावेळेला कारखान्याचे 6 लाख उचललेले असते ते आणि मग पुढे 10 लाख मुकदमाला दिले असते ते. टोळी नाही आले तर त्या 10 लाखाचं काय करायचं त्याला प्रश्न पडतोय. आणि ना इलाजानं मग तो शेतकरी सावकाराच्या दारात जातोय. 2014 साली महाराष्ट्र शासनानं सावकार प्रतिबंधक कायदा केला, तो सध्या महाराष्ट्रात चालू आहे. परंतु आता ही वाहन मालक त्या सावकारकीच्या उंबरट्यावर आहेत आणि परिणामी मग आत्महत्याच्या उंबरट्यावर आहेत. तर महाराष्ट्र शासनानं, मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्र्यांनी त्याचा ठोस असा निर्णय घ्यावा. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन जे करणार आहे 30 तारखेला ते आम्ही संपवणार नाही.
आवेग आहे. मी साखर कारखानदारीमध्ये सहकारी संस्थेत 35 वर्ष काम केलेलं आहे. मी ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा, त्याचं कष्ट जवळून पाहिलेलं आहे. पण ही ऊस वाहतूक शेतकऱ्याची जी काय यंत्रणा जी असते त्या यंत्रणेतून मुकदम लोक रितसर कायदेशीर मार्गातनं त्या पेपरवर नोटरी करून 15-15 लाख, 20-20 लाख रुपये घेऊन जातात. काही शेतकरी अल्पभूधारक आहेत. गरीब प्रपंचासाठी ते सातत्यानं दोन पैसे रोजगार निर्माण होईल, चार पैसे मिळतील कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी म्हणून टोळ्या करतात. आणि हे टोळी मुकदम काय करतात तर बेपत्ता होतात. आणि नंतर या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नाईलाज असतो कोर्टात ते स्टॅम्प पेपरवरनं दावे दाखल करावे लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं विधानसभेमध्ये एक कायदा पारित केला पाहिजे की जेणेकरून अशी शेतकऱ्याला लुबाडणारी किंवा फसवणारी जे टोळ्या आहेत कार्यरत, ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 40-45 कारखाना आहेत. जवळजवळ 40 ते 50 कोटीच्या दरम्यान भाव दरवर्षी सोलापूर जिल्ह्याला लुटलं जातं. राज्य सरकारला एकच विनंती आहे, त्यांनी अशा पद्धतीचं फसवणूक शेतकऱ्याची होऊ नये म्हणून कडक कायदा पारित केला पाहिजे आणि कारखान्याने देखील त्याची काय तर सर्वस्वी जबाबदारी घेतली पाहिजे, तर शेतकरी टिकेल.
मी या निमित्तानं एवढंच सांगू शकतो की आपण पाहिलंय वाल्मिक कराड सारखी संघटित गुन्हेगारी करणारी टोळी ज्या ज्या भागातनं सोलापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात ऊस तोडणीची मजूर येते त्या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि यांच्या ह्या अशा संघटित गुन्हेगारी करणाऱ्यावर मोकोका लावला पाहिजे आणि ह्या सामान्य शेतकऱ्याचं, वाहन मालकांचं जे बुडीत रक्कम वाटते आहे ती मिळवून दिली पाहिजे, अशी मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय.